विद्यमान गृहमंत्री devendra fadnavis आणि माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यात मागच्या काही दिवसांपासून घमासान सुरू झाले. देशमुख फडणवीसांवर गंभीर आरोप करून खळबळ उडवतायत, तर फडणवीस सुद्धा त्याच ताकदीने देशमुखांवर पलटवार करतायत. पण आता यात तुरुंगात असलेले बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेंनी एंट्री घेतली आहे आणि वाझेंनी नवा लेटर बॉम्ब टाकलाय. वाझेंनी थेट फडणवीसांना पत्र लिहून अनिल देशमुखांवर नवे आरोप केले आहेत, ज्यामुळे पुन्हा एकदा राजकारण पेटलंय. यामागे फडणवीसांचाच हात असल्याचा दावा विरोधकांनी केलाय. तर वाझेंच्या या पत्रामुळे आता पुन्हा एकदा anil deshmukh यांना जेलवारी घडू शकते अशा चर्चांनाही बळ आलंय. विशेष म्हणजे यावेळेस वाझेंनी शरद पवार गटाचे नेते jayant patil यांचंही नाव घेतलंय, त्यामुळे आणखीन एक ट्विस्ट निर्माण झालाय. पण जयंत पाटलांचा यात काय संबंध आहे आणि वाझेंच्या पत्रामुळे काय घडू शकतं याविषयी आता जाणून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. Anil deshmukh आणि devendra fadnavis यांच्यात सुरू असलेल्या pendrive वॉरमध्ये सचिन वाझेंनी तुरुंगातून लेटर बॉम्ब टाकलाय. वसुली प्रकरणात anil deshmukh त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे उकळत होते असा आरोप करत वाझेंनी फडणवीसांना पत्र लिहिलं. तर याचे सर्व पुरावे सीबीआयकडे आहेत असंही वाझे म्हणाले. मुख्य म्हणजे हे पुरावे फडणवीसांना लिहिलेल्या पत्रातही आहेत असा गौप्यस्फोट सुद्धा वाझेंनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे त्या पत्रात jayant patil यांच्या नावाचाही उल्लेख त्यांनी केला असल्याचं माध्यमांना सांगितलं. वाझेंनी पत्रात नेमकं काय लिहिलंय, कोणते पुरावे दिले आहेत आणि जयंत पाटलांचं नाव त्यांनी का घेतलं याबाबत अद्याप माहिती नसली तरी वाझेंच्या आरोपांवरून दोन शक्यता निर्माण झाल्या आहेत. एक म्हणजे anil deshmukh पुन्हा तुरुंगात जाणार का आणि दुसरी या प्रकरणात जयंत पाटीलही अडकणार का. खरं तर 100 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात जवळपास वर्षभर तुरुंगवास भोगलेल्या देशमुखांनी अलीकडेच devendra fadnavis यांच्यावर आरोपांची राळ उडवली आहे. uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि ajit pawar यासारख्या नेत्यांवर खोट्या केसेस टाकण्याचा डाव देवेंद्र फडणवीसांचा होता असा आरोप अनिल देशमुखांनी केला होता. तर याला प्रत्युत्तर देताना माझ्या नादी लागला तर मी सोडत नाही असा थेट इशारा फडणवीसांनी दिला होता. याच दरम्यान देशमुखांना पुन्हा जेलमध्ये टाकण्याची मागणी भाजपचे आमदार परिणय फुके यांनीही केली होती. देशमुखांनी फडणवीसांवर आरोप करताच अचानक सचिन वाझेंनी पत्र लिहिलं, तेही फडणवीसांनाच. त्यामुळे याही मागे फडणवीसांचाच हात असल्याची टीका विरोधक करतायत. फडणवीसांनीच वाझेंकडून पत्र लिहून घेतलंय असा आरोप mahavikas aghadीतले काही नेते करतायत. तर ही सुद्धा फडणवीसांचीच नवी चाल आहे असं anil deshmukh यांनी म्हटलंय.
तर दुसरीकडे विधानसभा निवडणुका सुद्धा तोंडावर आल्यामुळे जयंत पाटलांचं नाव पुढे आणून शरद पवार गटाला अडचणीत आणण्याचा डाव असल्याच्या चर्चांना सुद्धा या निमित्तानं तोंड फुटलंय. त्यामुळे सचिन वाझेंनी केलेले हे आरोप जर सिद्ध झाले तर anil deshmukh यांना पुन्हा जेलमध्ये जावं लागणार का? तसंच येत्या काळात जयंत पाटलांच्या अडचणी सुद्धा वाढणार का, किंवा वाझेंचे आरोपच खोटे आहेत का? याचं उत्तर वाझेंनी सादर केलेल्या पुराव्यातूनच उलगडेल. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक चॅनलला लाईक आणि फॉलो करा.